नमस्कार, Speak English with Prisha या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत घरी रोज बोलली जाणारी एकदम सोप्या सोपी इंग्रजी वाक्य कशी बोलायला पाहिजेत. ही वाक्य तुम्ही तोंडपाठच करून ठेवा, म्हणजे तुम्हाला इंग्रजी बोलायला सोपी जाईल. पहिलं, मी तुला ओळखतो. I know you. मी तुला ओळखतो. I know you. तिने भात बनवला. She made rice. तिने भात बनवला. She made rice. भिवू नकोस. Don't be scared. भिवू नकोस. Don't be scared. जा, स्वतः जाऊन बघ. Go and see for yourself. जा, स्वतः जाऊन बघ. Go and see for yourself. आळशी बनू नको. Don't become lazy. Don't become lazy. एक कप चहा दे. Get me a cup of tea. एक कप चहा दे. Get me cup of tea. सकाळची वेळ होती. It was morning time. It was morning time. सकाळची वेळेला काय म्हणायचं? Morning time. आणि होतीला वॉज. तू एवढे रागवलेला का आहेस? तू एवढा रागवलेला का आहेस बरं? Why are you so angry? Why are you so angry? रागवणे म्हणजेच angry. I am a student. मी विद्यार्थी आहे. I am a student. मी काय आहे? विद्यार्थी आहे. म्हणून काय म्हणायचं? I am a student. Get ready. तयार हो. आपण कोणाला बोलायचं असलं काय म्हणतो तयार होला? Get ready. Get ready. Only today. फक्त आजच. ओनली टुडे, फक्त आज. ओनली टुडेला काय म्हणायचं? फक्त आज. Leave it. ते सोड. Leave it. ते सोड. Wait here. इथे थांब. Wait here. इथे थांब. Go inside. आत जा. Go inside. आत जा. कोणाला घरात जा म्हणायचं असेल तर काय म्हणायचं आपण? Go inside. आत जा. किंवा थांब म्हणायचं असेल आपल्या शेजारी तर काय? Wait here. इथे थांब. We saw it. आम्ही ते बघितलं. आम्ही ते बघितलं. We saw it. What's up? काय चाललंय? तुझं काय चाललंय असं कुणाला विचार असेल विचारायचं असेल तर आपण काय बोलणार? What's up? काय चाललंय?
They won, ते जिंकले. They won म्हणजे काय? ते जिंकले. We talked, आम्ही बोललो. We talked, आम्ही बोललो. ईडीचा उच्चार करायचा नाही. We talked, आम्ही बोललो. Use this, हे वापर. Use this, हे वापर. तू माझी ही वस्तू वापर किंवा हे वापर. यूज this म्हणायचं तेव्हा. गेट अप, उठ. गेट अप म्हणजे उठ. जागेवरून उठ. Get up. No way, शक्यच नाही. हे असं होऊ शकत नाही असं जर आपल्याला माहीत असेल तेव्हा आपण काय म्हणणार? हे शक्यच नाही. Who knows, कोणास ठाऊक. Who knows, कोणास ठाऊक. Who knows म्हणजे काय? कोणास ठाऊक. I know, मला माहीत आहे. <clears throat> I know म्हणजे काय? मला माहीत आहे. I want it, मला ते हवं आहे. आपल्याला जर काही पाहिजे असेल तर आपण काय म्हणू शकतो तेव्हा? I want it, मला ते हवं आहे. I am okay, मी ठीक आहे, मी बरा आहे. I am okay म्हणजे काय? मी ठीक आहे, मी बरा आहे. Try again, पुन्हा प्रयत्न कर. Try again, पुन्हा प्रयत्न कर. We waited, आम्ही वाट बघितली. तुझी आम्ही वाट बघितली, खूप वेळ झाला असं आपण कोणाला म्हणतो ना, तेव्हा काय म्हणायचं? We waited, आम्ही वाट बघितली. Why me, मीच का? Why me म्हणजे काय? मीच का? I saw you, मी तुला बघितलं. आपण जर कोणाला म्हणायचं असेल की मी तुला मार्केटमध्ये पाहिलं किंवा कुठेतरी पाहिलं, तेव्हा आपण काय म्हणू शकतो? I saw you म्हणजे मी तुला बघितलं. They lied, ते खोटे बोलले. They lied, ते खोटे बोलले. I am sorry, मला माफ कर. I am sorry म्हणजे काय? मला माफ करा किंवा कर. Take mine, माझं घे, माझा घे. म्हणजे एक्झाम्पलमध्ये सांगायचं झालं तर पेन, कोणाला पेन जर म्हणायचं असेल माझा घे, तर काय बोलायचं आपण? Take mine, माझा घे. It's new किंवा it is new, ते नवीन आहे. It's new म्हणजे काय? ते नवीन आहे. Talk to you later, तुझ्याशी मी नंतर बोलू किंवा तुझ्याशी नंतर बोलू. टॉक टू you later म्हणजे काय? तुझ्याशी नंतर बोलू. Talk to you later. What what for, कशासाठी? What for म्हणजे काय? कशासाठी?
I shouted, मी ओरडलो, मी ओरडले. I shouted म्हणजे काय? मी ओरडलो, मी ओरडले. I shouted. I shouted, मी ओरडले. Don't cry, रडू नकोस किंवा रडू नका. Don't cry, रडू नकोस किंवा रडू नका. They left, ते निघाले. They left म्हणजे काय? ते निघाले. Take care, काळजी घे. टेक केअर म्हणजे काय? काळजी घे किंवा काळजी घ्या. टेक केअर, काळजी घे, काळजी घ्या. Dogs bark, कुत्रे भुंकतात. Dogs bark, कुत्रे भुंकतात. Did I win? मी जिंकलो का? मी जिंकले का? Did I win म्हणजे काय? मी जिंकलो का? मी जिंकले का? Call me, मला फोन करा, मला बोलवा. कॉल मी म्हणजे काय? मला फोन करा किंवा मला बोलवा. आपण कोणाला म्हणू शकतो ना की मला फोन कर, तेव्हा काय म्हणायचं? Call me, please call me, कृपया मला फोन कर. He came, तो आला. He came म्हणजे काय? तो आला. He came. Sign here, इथे सही कर किंवा इथे सही करा. साइन हिअरचा अर्थ काय? इथे इथे सही करा किंवा इथे सही कर. Sign here. Get out, बाहेर हो. गेट आउट, बाहेर हो किंवा बाहेर व्हा. गेट आउट, बाहेर हो. गेट डाऊन, खाली हो. गेट डाऊन, खाली हो. Have fun, मजा कर. Have fun म्हणजे काय? मजा कर. Have fun, मजा कर. Sit there, तिथे बस. Sit there, तिथे बस किंवा तिथे बसा. देअर म्हणजे तिथे, सिट म्हणजे बसा. He runs, तो पळतो. He runs म्हणजे काय? तो पळतो. He spoke म्हणजे काय? तो बोलला. He spoke म्हणजे तो बोलला.